दादा, शेतात काय काम चालू आहे?
आता आमच्या शेतामध्ये खरीप पूर्व मशागत चालू आहे. देवाच्या पाऊस पडल्यामुळे पावसाळा सुरुवात होण्या अगोदर खरीप वाहण्या वगैरे मारून घेऊ आणि कधी पावसाळा चालू झाला तर पेरणी वगैरेची तयारी करू.
तयारी करू. यावर्षी पाऊस चांगला आहे असा हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. काय काय विचार काय पेरणीचा, कुठला पीक लागवड करणार आहे?
हवामान खात्याने तर वर्तवलेलं आहे आता, पण आम्हाला कसं आहे ते पंजाब डख वगैरे ते माहिती देतात, त्याप्रमाणे मोबाईलला येतात, त्याप्रमाणे आम्ही चालतो. आता पावसाळ्याच्या अगोदर आता कधी आता 15 तारीखनंतर पावसाळा सुरुवात होणार आहे. मग आमचीवाला कधी पाऊस चांगला पडला तेव्हा आम्ही पेरणी करू, नाही तर कसं आहे बियाणं बी वाया जाऊ शकतं.
बरोबर बरोबर.
एक पाणी चांगलं पडेल, त्याच्या आता एक पाणी पडलेलं होतं चांगलं, त्याच्यामुळे हे खरीप वाहणे मारून घेतो आम्ही.
हां, अच्छा. तरी यावर्षी काय आपण कुठलं पीक घेण्याचे विचार आहे?
यावर्षी लावायला जास्त आहे तफावत दादा, कपाशीला भाव नाही आहे, मक्याचं उत्पन्न बी कमी आहे आमच्या या <coughs> आमच्या एरिया आहे हा घरदार शिवार, तर आम्हाला उत्पन्न म्हणजे मक्याचं बी कमी आहे खरीपचं, म्हणजे रब्बीचं चांगलं येतं पण खरीपचं कमी येतं. त्याच्यामुळं मक्का लावायचा का कपाशी लावायची, कपाशीला बी मजुरीमुळं परवडत नाही आणि उतारा दिवसेंदिवस कमी होतो आहे. त्याच्यामुळं आता टाईम येईन तसं पाहू आता,
आणि
एक तर उडीद मूग नाही तर काहीतरी पाहावं लागेल दुसरं.
म्हणजे काय पेरावं तेच विचार करावा लागतं आहे.
हां, तेच विचार आहे, तेच समजत नाही कारण गव्हर्मेंटच्या किमती त्याच्यामुळे आणि मजुरांचे भाव वाढल्यामुळे काहीच समजत नाही की काय करावं काय नाही.
हां. आणि जे माल शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही.
भाव नाही
अच्छा.
शेतकऱ्याच्या मालाच्या अवतीभोवती म्हणजे फर्टिलायझर, ट्रॅक्टर मजुरी किंवा मजूर सर्व सर्व वाढलेलं आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही.
सगळं वाढलं आहे. भाव नाही. त्यामुळे हां.
त्याच्यामुळे काय पेरायचं या बियाचीने शेतकरी आहे.
बरोबर बरोबर.
आणि ह्या वर्षी तर भरपूर जमीन अशी पडीसारखी राहणार आमचे, म्हणजे गवईसारखी
म्हणजे म्हणजे त्याच्यावर काहीच कुठलंच पीक घेतलं जाणार नाही.
पीक घेतलं येणार नाही, डायरेक्ट रब्बीचं पेरणी शेतकरी हरभरा गाजर असं.
रब्बीचं घेत. अच्छा.
मजुरा भरपूर कितून गेलेले लोक,
मजूर मिळत नाही.
मजूर मिळत नाही, मजुरांची किमती वाढल्या, म्हणजे त्यांची मजुरी वाढून गेली, 200चे 300, 300चे 400 घ्यायला लागून गेले.
अच्छा. हां. बरोबर. आणि वेळेवर वेळेचा बी अभाव आहे त्यांना.
वेळेचा अभाव, त्यांचा टायमिंग कमी होऊन गेला.
बरोबर.
म्हणजे ते 5 वाजेपर्यंत काम करायचे, ते आता 2 वाजेपर्यंत, 2 वाजेचे आता 10 वाजेशी पडायला पाहतात घरी.
अच्छा.
शेतकऱ्याला तर शेवटी का काय नाईलाज आहे कोणत्या गोष्टीचा.
बरोबर बरोबर.